सौर कृषी पंप योजनेकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. एक हजार पाचशे तीस शेतकऱ्यांनी घेतला योजनेचा लाभ. नव्वद टक्के सबसिडी असलेल्या योजनेचा शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे महावितरणचे आवाहन. शेतकऱ्याला अतिरिक्त वीजबिलाच्या जाचापासून सुटका मिळावी, शेतकऱ्यांना दिवसा आपल्या पिकांना पाणी देता यावे यासाठी राज्य सरकारकडून मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबविण्यात येत आहे. या योजनेकडे बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांचा वाढता कल पाहायला मिळतोय. जिल्ह्यातील एक हजार पाचशे तीस शेतकऱ्यांनी या सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेतला आहे. विजेची वाढती मागणी लक्षात घेता शेतकऱ्यांना भारनियमनाचा मोठा सामना करावा लागतोय. त्यामुळे रात्री जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांना आपल्या पिकांना पाणी द्यावे लागत होते. मात्र आता वीज बिलापासूनही शेतकऱ्यांची सुटका झाली आहे. शिवाय शेतकरी दिवसा आपल्या पिकांना पाणी देत आहेत. या योजनेसंदर्भात शेतकरी समाधान देखील व्यक्त करतायत. तर या योजनेसंदर्भात शेतकऱ्यांना नव्वद टक्के सबसिडी देण्यात येत असल्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन महावितरणकडून करण्यात येत आहे.
बोला.
माझं नाव प्रल्हाद शेनपड खांडवे, राहणार सागवन, तालुका तालुका अं, जिल्हा बुलढाणा. तर आम्ही हे सूर्योर्जाचं शेतात करेल आहे. तर या सूर्योर्जापासून आम्हाला लाईनच्या बाबतीमध्ये असं काही दिक्कत येत नाही की चला बा आज लाईन नाही का काही नाही. गुण असलं म्हणजे ते चालतं आणि जेव्हा जे काम करायचं असलं ते काम बी होतं. समजा जेव्हा पाणी द्यायचं असलं तेव्हा पाणी दिलं जातं. आणि
याच्यावर किती एकरात तुम्ही पीक घेतात आणि कोणतं पीक घेता?
याच्यावर आम्ही हरभरा घेतो आणि सोयाबीनच्या वेळेस द्यायचं झालं तर एखादं पाणी सोयाबीनला देतो. आमच्या बोरले पाहिजे तसं काही पाणी जास्तीचं नाही समजायचं, जमीन माळ सुच्ची आहे, त्याच्यामुळे इथं पाण्याचा थोडा प्रॉब्लेम बी आहे. तर जितकं पाणी आहे तितक्या पाण्यावर आमचा खेळ चालतो समजा, बाकी दुसरं काहीच नाही.
त्याच्यात काही अडचणी येतात का?
त्याच्यात काही अडचणी सरासरी येत नाही.
आणि आल्या तर मग
आ, जर समजा अडचणी आल्या तर ते सूर्योदयाच्या बसून दिले आम्हाला, त्या दिल्लीवाले आहे ना, तर त्यांना सांगितले आम्हाला की बा काही अडचण आली तर आम्हाला तुम्ही फोन करून सांगा, आम्ही तुमची अडचण दूर करून देऊ, तिथूनच दूर करून देऊ.
हां, इतर शेतकऱ्याला काय आवाहन कराल तुम्ही?
तर इतर शेतकऱ्यांना बी समजा हे जर केलं तर त्या करता चांगली गोष्ट आहे, कारण टाईम वाचतो, टायमाची किंमत बी होऊन जाते. ज्याच्याजवळ पाणी असेल समजा त्या काही वांदाच राहत नाही आणि लाईनीची बी कपात होऊन जाते, लाईनचे पैसे वाचतात समजा या सूर्यऊर्जेवर चालल्यावर, सूर्याच्या उष्णतेवर चालल्यामुळं.
सौर कृषी कृषी पंपासाठी आपल्या आपल्याकडे मागेल त्याला सौर कृषी पंप नावाची महाराष्ट्र शासनाची योजना आहे. याच्यामध्ये जे काही तीन एच पी, पाच एच पी आपलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राप्रमाणे तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीपर्यंतचे पंप आपण सबसिडीवर शासन हे पंप बसवून देत आहे. यामध्ये ग्राहकांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर साठ दिवसाच्या आत त्यांना तो सोलार पंप बसवून मिळेल. साधारणतः तीन एच पी कनेक्शनसाठी त्यांना बावीस हजार रुपये ग्राहकांना पे करायचे आहेत, पाच एच पीसाठी बत्तीस हजार रुपये आणि साडेसात एच पीसाठी चव्वेचाळीस हजार रुपये. म्हणजे साधारणतः जो अडीच लाखा दोन लाख वीस हजाराचा जो पंप आहे तो तीन एच पीचा पंप आपल्याला बावीस बावीस हजाराच मिळतो. म्हणजे नव्वद टक्के सबसिडी अमाऊंट महाराष्ट्र शासन देत आहे. आणि ह्याचं महावितरणने आता पूर्णतः पारंपरिक पद्धतीने जे काही आपण पूर्वी वीज देत होतो, म्हणजे तार खांब ओढून.